नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत बाणगंगा कोंडी येथील अ, धरणावरती. अ, मे महिना चालू आहे आणि मे महिन्यामध्ये अनएक्सेप्टेड पाऊस झाला आणि त्याच्यामुळे हा पाऊस एवढा झाला की नदी नाले, हे बघाल तुम्ही माझ्या मागे, हा धरण पण फुल भरला आहे. म्हणजे इथे तुम्हाला बघायला मिळतो जो की पाऊ पाणी जो जून जुलैमध्ये असतो तो पाणी आता मे महिन्यात आहे आणि आम्ही तिघे जण आलो इकडे पोहण्यासाठी.
अन अनएक्सेप्टेड असा काय नाही, हवामान खात्याने अंदाजच दिला नव्हता की पाऊस पडणार आहे.
<laughs> हा, पण मे महिन्यात कधी पाऊस होत नाही, तरी पण पाऊस चालू झालाय.
आमचा धरण भरलेला असतं.
आता आम्ही टाकतोय उड्या, सुरुवात करतोय पोहायला.
थांब थांब, मी मी पहिला, मी पहिला, मी पहिला.
हा चल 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 टाक. हा बघा इकडे संकेत गेला आणि आता भाऊ जातोय. हा बघा, मला पण जायचं आहे. व्हिडिओ चालू ठेवा, तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण या पोहायला.
अजून एक एक अजून एक अजून एक
हे बघा अजूनच ही माझा आपल्या कोकणातच आहे. एकदा नदी नाले भरले ना.
एक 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 अजून एक एक दाखव ना, दाखव ना त्यांना, दाखव ना त्यांना, दाखव.
हा हा ठीक आहे ठीक आहे. हा दाखव दाखवतो. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे बघा, ही माझा फक्त आपल्या कोकणातच धरण असू दे किंवा विहीर असू दे किंवा तलाव असू दे, पोहण्याची मजा आपल्याकडेच बघायला मिळेल.